नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत, महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई खात्यात आता वितरण सुरू झाले आहे. तर अतिवृष्टी भरपाईचे जे वितरण सुरू झाले आहे, तर आजपासून बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. तर जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे व ज्यांना जमा झाले नाहीत त्यांनी चिंता करण्याची गरज नाही, कारण 1 ते 2 दिवसांमध्ये हे जमा होणार आहे, कन्फर्मपणे जमा होणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी ज्या शेतकऱ्यांनी eKYC करून घेतली होती, ज्यांची KYC झाल्या होत्या, त्या शेतकऱ्यांनी KYC करण्याचं जे आवाहन करण्यात आले होते, त्यामुळे इथे 2 एप्रिलपर्यंत जे काही बँकचे कामं रखडले होते ते पूर्णपणे झालेले आहेत. म्हणजे आपण लास्ट जे व्हिडिओज पाहिले आहेत त्यामध्ये सुद्धा सांगण्यात आले होते की फायनान्शियल क्लोजिंग राहते 31 मार्चपर्यंत, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे बरेचसे पैसे अडकले होते. म्हणजे नमो शेतकरी योजना असू द्या, PM किसानची योजना असू द्या किंवा जे पीक विम्याचे पैसे असू दे, हे अडकले होते, त्याच्यामुळे ते पैसे वितरित करण्यात उशीर झाला होता. पण आता एकानंतर एक म्हणजे नमो शेतकरी योजनेचे पैसे आले आहेत, पीक विम्याचे सुद्धा लवकरच पैसे जमा होणार आहेत व इथे आता अतिवृष्टी भरपाईचे पैसे सुद्धा आता जे वितरण करण्यात आले आहे. अतिवृष्टी भरपाई जी नुकसान भरपाई आहे त्यांच्या खात्यात वितरण सुरू झालेले आहेत व 1 ते 2 दिवसांमध्ये प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. ते नुकसान भरपाईचे जे पैसे आले नव्हते ते आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे येणार आहे. निवडणुकीनंतर जे आजपासून पैसे वाटप करण्यास सुरुवात झाली आहे व 1 ते 2 दिवसांमध्ये कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ते त्याच्या बाबतीत GR सुद्धा आले होते. आता पाठीमागचा जो GR होता तो 27 मार्चला आले होते, त्यानंतर 21 मार्चला आहे, 18 मार्चला आहे, असे वेगवेगळे GR आले होते. त्यामध्ये सुद्धा सांगण्यात आले होते की eKYC करून घ्या, KYC करून घ्यायचं आहे. आता मागील 8-15 दिवसांपासून ज्यांनी KYC करून घेतले आहे त्यांना आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ज्यांना ज्यांना पैसे जमा झाले आहेत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की आम्हाला पैसे जमा झाले आहेत व ज्यांना नाही झाले त्यांनी काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला सुद्धा नक्कीच पैसे जमा होणार आहेत. तर हे अनुदानाचे वाटप झाले आहे, त्याबाबत GR आलेले आहे, शासन निर्णय सुद्धा आले होते व आता पैसे सुद्धा वाटण्यास सुरुवात झालेली आहे. तर बँक खाते एकदा तपासायचे आहे व KYC करून घ्यायची आहे. या बाबतीत काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल, प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.